मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत काळ भैरव अष्टक अकरा वेळा. तर आज दीप अमावस्या असल्यामुळे काल भैरव अष्टकाचं पठण झालंच पाहिजे. जर आपल्या घरात दरिद्रता आहे, कटकट चालू आहे, पितृदोषांचा त्रास आहे, लग्न वगैरे जुळत नाही, आर्थिक परिस्थिती म्हणजे परिस्थिती सुधरतच नाही आहे, तर काल भैरव अष्टकाचं पठण आज झालंच पाहिजे. आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी काळ भैरव अष्टक एक वेळा श्रवण करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हिंदू धर्मात देवी देवतांच्या नियमित पूजेसोबत त्यांच्या मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण करणं महत्त्वपूर्ण मानलं जातं. कालभैरव भगवान शंकराचे रुद्र अवतारातील एक अवतार आहे. त्यामुळे अनेक शिवभक्त आजच्या दिवशी काळभैरवाची आराधना करतील. तर कालभैरव अष्टक अत्यंत फलदायी मानले जाते. दररोज कालभैरव अष्टकाचे पठण केल्याने मनाला शांती मिळते आणि जीवनातील सर्व वाईट गोष्टी दूर होतात. ज्या व्यक्तीला नकारात्मक शक्ती आणि शत्रूचा त्रास असेल, तर आज अमावस्या असल्यामुळे जर आपल्याला कोणाची नजर लागली असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल, शत्रूंचा त्रास असेल, तर त्यांनी कालभैरव अष्टकाचा अकरा वेळा पाठ नक्की श्रवण करावा. कालभैरवाची पूजा केल्याने न्यायालयीन खटल्यांमध्ये जर विजय प्राप्त होते, तसेच यामुळे शनीचा प्रकोपही शांत होतो. कालभैरव अष्टकाच्या पठणाने नवग्रहाचा दोष लागत नाही. कालभैरव अष्टकाच्या पठणाने व्यक्तीला ज्ञानाची प्राप्ती होते. धार्मिक ग्रंथानुसार रात्री आठ नंतर काळभैरव अष्टक स्तोत्राचे पठण करणे अतिशय उत्तम मानले जाते. शक्य नसल्यास केव्हाही तुम्ही श्रवण करू शकतात. काळभैरव अष्टक पठण करण्यापूर्वी घरातील स्वच्छ ठिकाणी बसून समोर धूप दीप लावून या स्तोत्राचे पठण करावे. स्तोत्र पठण करताना कोणतीही वाईट शक्ती, वाईट नकारात्मकता विचार मनात आणू नये. तर आता आपण ऐकूया कालभैरव अष्टकचं पठण. श्री गणेशाय नमो नमः. श्री कालभैरव अष्टक स्तोत्र. ॐ देवराज्य सेव्यमान पावगाग्री पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशं शूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यवनोज्ञ हेमकिङ्कनीलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. हट्टहास स हट्टहास भिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकं धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोपकोपतापनाशनं ये प्रयन्ति कालभैरव वग्रिसन्निधं ध्रुवम्. इति श्रीमत् शंकराचार्य विरचितं कालभैरवाष्टकं संपूर्णं. Like, subscribe, comments. जय श्री महाकाल. शेअर.